जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे अवचितगड आणि घोसाळगड भटकंती प्रवासाला. यासाठी दादरवरून मी कल्याण रेल्वे पकडली व दिवा जंक्शनला उतरलो. तिथून आठ पंचेचाळीसची रोहा ट्रेन पकडली. याचे सर्व डबेही जनरल आहेत. रेल्वेमध्ये थोडा नाश्तापाणी करून अकरा वाजता मी निडी या रेल्वे स्टेशनला उतरलो. पटरीच्या पलीकडे जाऊन मी मेढे या गावासाठी रिक्षा पकडली. मेढे हे गाव अवचितगडाचे बेस विलेज. इथे दोन किलोमीटर मी चालत चालत विचारत विचारत गडाच्या ट्रॅकिंग पॉईंटपाशी पोचलो. तिथे मला दोन विहिरी लागल्या. त्यातील मोठ्या विहिरीच्या मागून आपण ट्रॅकिंग चालू करत आहे. जंगलवाटेच्या सहाय्याने पुढे वर चालत आल्यावर आपल्याला पुरातन विरगळी पाहायला मिळतात. त्या विरगळींचे दर्शन घेऊन मी पुन्हा गड चढण्यास सुरुवात केली व पुढे चालत चालत आल्यावर गडाच्या पायऱ्या दिसू लागल्या. बुरुजावरून मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर तोफ, सदर व सदरेवरून डाव्या साईडला सरळ पुढे चालत आल्यावर पुन्हा एक प्रवेशद्वार पाहायला मिळतो. त्याच्यावरील तोफ तसेच द्वादशी खुनी तलाव पाहायला मिळाले. तिथनंच पुढे चालत आल्यावर आपल्याला शिवलिंगाचे दर्शन होते. तिथे थोडी विश्रांती करून जेवणपाणी करून मी मंदिराला लागूनच चार पाण्याचे टाके आपल्याला पाहायला मिळाले. त्या पाण्याच्या टाकेवर खंडोबा मंदिर, वीरस्तंभही पाहायला मिळाले. त्याच्या उजव्या साईडला पुन्हा एक प्रवेशद्वार आहे. तिथून आत आल्यावर आपल्याला बुरुज पाहायला मिळतो. बुरुजावरून भगव्याचे दर्शन घेऊन सह्याद्री पाहत मी बुरुजाखालील पदम गावात जाणारा मार्ग पाहिला. पदम गावात जाणाऱ्या मार्गाला आपल्याला बांबूच्या सहाय्याने बांधलेला एक पूल पाहायला मिळतो. तो पाहून मी पुन्हा गडावर आलो. गडावरून तटबंदीला लागूनच आपल्याला एक पुन्हा पाण्याचे टाके पाहायला मिळते. तिथून पुढे आपल्याला दिंडी दरवाजा पाहायला मिळतो. त्याच्या उजव्या साईडला तोफ व डाव्या साईडला पाण्याचे टाके पाहायला मिळते. तिथून पुढे चालत आल्यावर पुन्हा एक आपल्याला बुरुज पाहायला मिळतो. बुरुजावरील भगव्याचे दर्शन घेऊन तीन नंबरची तोफ पाहून मी सह्याद्री पाहत बसलो. गडाची भटकंती झाल्यानंतर मी चाललो आता घोसाळगडाकडे. गडावरून खाली उतरल्यावर मेढे गावातून बाहेर आल्यावर रोहा बस स्टॉपसाठी मी एक टमटम पकडली व बस स्टॉपवरून दोन पंचेचाळीसची घोसाळे गावासाठी जाणारी रोहा भालगाव बुरुड ही बस पकडली.
एस टीच्या एक तासाच्या प्रवासानंतर मी घोसाळे गावात पोचलो व गडाच्या दिशेत जाऊ लागलो. तिथे प्रथम मला भवानी मंदिरचे दर्शन झाले. देवीचे दर्शन घेऊन मी पुन्हा गड चढण्यास सुरुवात केली. तेथील जंगलवाटेच्या साहाय्याने वाट शोधत शोधत मी वीस मिनिटात गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलो. घोसाळगड याचे पहिले नाव वीरगड असे होते. चला तर करू घोसाळगडाचा भटकंती प्रवास. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्या डाव्या बाजूला दोन शरद शिल्प पाहायला मिळते. त्याला लागूनच पाण्याचे टाके, उजव्या बाजूला चोर दरवाजा पाहायला मिळतो. चोर दरवाजा पाहून मुख्य तटबंदीला पुढे चालत आल्यावर आपल्याला शिवकालीन शौचालयही पाहायला मिळते. तटबंदी व पठारी मार्गावरून पुढे चालत आल्यावर प्रथम आपल्याला माची पाहायला मिळते. माचीवरील भगव्याचे दर्शन घेऊन सुंदर सह्याद्रीचा आस्वाद घेत मी माचीच्या मागील बाजूस असलेला बालेकिल्ला पाहायला जात आहे. बालेकिल्ल्याला जाण्यासाठी डाव्या आणि उजव्या बाजूस दोन्हीही रस्ते आहेत. मी डावा बाजूचा रस्ता निवडलेला आहे. तिथे मला तीन पाण्याचे टाके पाहायला मिळाले. तसेच पुढे चालत आल्यावर पुन्हा एक पाण्याचे टाके, तोफ, गणेश हौद पाहून मी जंगलवाटेच्या साहाय्याने डाव्या बाजूस असलेला एक कोसळलेल्या अवस्थेत प्रवेशद्वार पाहायला मिळतो. तो पाहून मी पुन्हा वर आलो व दारूकोठार पाहिला. तसेच पुढे चालत आल्यावर बुरुज व बुरुजावरील तोफ पाहिली. बुरुजाच्या मागील बाजूस बालेकिल्ल्यावर जाणारी वाट आहे. थोडी निसरटी आहे. शिस्तीत वर आल्यावर बालेकिल्ल्यावर फक्त पठारी भागच दिसतो, पण बालेकिल्ल्यावरून गडाची माची पाहण्यासारखी आहे. तिथे थोडी विश्रांती करून मी ज्या ठिकाणावरून आलो होतो त्या ठिकाणाहून खाली उतरलो व बालेकिल्ल्याच्या खालील उजव्या बाजूस काय आहे ते पाहण्यासाठी मी गेलो. थोड्या विरघळी व विरघळीच्या खाली मला तीन पाण्याच्या टाक्या पाहायला मिळाल्या. पाण्याचे टाके पाहून तसेच पुढे चलत वर आल्यानंतर आपल्याला गुफा, गुफेला लागूनच शिवलिंगाचे दर्शन होते. शिवलिंगाचे दर्शन घेऊन मी गड उतरण्यास सुरुवात केली. गावात खाली उतरल्यानंतर मला रोह्याला जाण्यासाठी एस टी भेटली. प्रवासाची अधिक माहिती मी कॅप्शनमध्येही दिलेली आहे. तुम्ही एका दिवसात अवचितगड हा करू शकता. परतीसाठी तुम्हाला साडेचार साडेपाचची ही ट्रेन भेटू शकते. माझा अवचितगड लवकर झाल्यामुळे मी घोसाळगड केला व परतीसाठी मला मुंबईला जाण्यासाठी रोहावरनं सहाची सायंकाळी बस भेटली. त्या बसने मला नऊ वाजेपर्यंत दादरला आणून सोडले. पुन्हा भेटू एक नवीन प्रवासात. जय शिवराय.